छत्रपती संभाजीनगरहून बीडकडे जाणारी बस फोडल्याची घटना घडली आहे. धुळे सोलापूर महामार्गावरील शिवाजीनगर परिसरात ही घटना घडली आहे. दगडफेक करून अज्ञातांनी ही बस फोडली. बस फोडून अज्ञात फरार झालेत. या दगडफेकीत बसच्या समोरील आणि बाजूच्या काचा फुटल्या, मात्र बसमधील सर्व प्रवासी सुरक्षित असल्याची माहिती मिळते. रत्नागिरीत होणारा अतिमुसळधार पावसाचा फटका खेड तालुक्यातील सोनगाव मधील घराला बसलाय. घरावर संरक्षण भिंत कोसळून नुकसान झालंय. जमीनदोस्त झालेल्या घरात अडकलेल्या माणसांना ग्रामस्थांनी जलद गतीने बाहेर काढून त्यांचे प्राण वाचवले. तर प्रशासन घटनास्थळी दाखल झालं असून दुर्घटनाग्रस्त परिवाराला सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाट येथील संरक्षण भिंत कोसळल्यावर राहिलेल्या संरक्षण भिंतीला प्लास्टिकचा आधार देण्याचा अजब कारभार ठेकेदारानं केलाय. ठेकेदाराच्या या कारभारानं स्थानिक जनतेतून संताप व्यक्त करण्यात येतोय. कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाच्या आत्याने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. अल्पवयीन आरोपीला चुकीच्या पद्धतीने पोलिसांनी डांबून ठेवण्याचा याचिकेत आरोप करण्यात आला होता. या याचिकेवर सुनावणी झाली असून पुढील सुनावणी येत्या मंगळवारी होणार आहे. अल्पवयीन आरोपीला जामीन मंजूर करावा यासाठीही अल्पवयीन मुलाच्या आत्याने मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. याबाबतचा निर्णयही मंगळवारी होण्याची शक्यता आहे. ठाण्यातील बाळकुम मधील NG Regency complex मधील रहिवासी सध्या 3 माकडांच्या धुमाकुळाने त्रस्त झाले आहेत. NG Regency मधील कॉम्प्लेक्समध्ये 10 इमारती आहेत. या 10 इमारतींमध्ये माकडांनी उच्छाद मांडलाय. तर लहान मुलांमध्ये आणि रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. अन्नाच्या शोधात आलेली ही माकडं इमारतीच्या आवारात, इमारतीच्या खिडक्यांवर, इंटरनेट वायर केबलवर गेल्या अनेक दिवसांपासून धुमाकूळ घालताना पाहायला मिळत आहेत. या माकडांचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्याची मागणी देखील रहिवासी करतायत. कोल्हापुरात मारहाणीचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. गुन्हेगारीशी संबंधित असलेल्या तरुणांचा हा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल होतोय. काठी फुटेपर्यंत दोघांना मारहाण करतानाचा हा व्हिडिओ अंगाचा थरकाप उडवणार आहे.
नंदुरबार शहरालगत असलेल्या करण चौफुलीवर मोटरसायकल आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. बाजारासाठी मोटरसायकलवर जात असलेला दाम्पत्याला खडी वाहतूक भरधाव करणाऱ्या गाडीने धडक दिल्याने महिला खाली पडली. त्यानंतर या महिलेच्या डोक्यावरून वाहनाचं मागील चाक गेल्यानं त्या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. मृत झालेली ही महिला गर्भवती असल्याचं देखील समोर येतंय. कवा पाडवी असं मृत महिलेचं नाव आहे. अवघ्या काही मिनिटातच पोलिसांनी ट्रक चालकावर कारवाई केली असून ट्रक ताब्यात घेण्यात आलाय. वटपौर्णिमा अर्थातच वटसावित्री या निमित्ताने विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी 7 जन्मी हाच पती मिळावा याकरता मनोभावे वटवृक्षाची मनोभावे पूजा करत असतात. भिवंडी शहरात सुद्धा सकाळपासूनच महिलांनी वडाची पूजा करण्यासाठी ठिकठिकाणी मोठी गर्दी केली होती. अनेक महिलांनी ब्राह्मण आळी येथील गणपती मंदिरात कुंडीमध्ये लावलेल्या वडवृक्षाची मनोभावे पूजा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकाराने साधारण 10 वर्षांपूर्वी आंतरराष्ट्रीय योग दिनाची सुरुवात झाली. आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन जगभरामध्ये साजरा केला जातोय. योग करा आणि निरोगी राहा, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सल्ला दिलाय. येवल्यात स्वामी मुक्तानंद विद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी विविध योगासनं करत योग दिनात सहभाग नोंदवला. यावेळी शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांना योगासनाचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योगगुरू रामदेव बाबा आचार्य बाळकृष्ण यांनी हरिद्वार उत्तराखंड येथे योगासनं केली. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त भारतीय नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी यांनी 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग केलाय. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त नागपूर जिल्हा प्रशासनाद्वारे योग दिवस साजरा केला जातोय. यावेळी हजारोंच्या संख्येने शालेय विद्यार्थी तसेच तरुण तरुणी सोबतच वयोवृद्ध नागपूरमधील यशवंत स्टेडियम येथे योग दिवस साजरा करतायत. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरीही उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त शहरातील राज्य राखीव पोलीस बलगट आणि पतंजली योग समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने योग दिन साजरा करण्यात आला. शहरातील राज्य राखीव पोलीस बलच्या कवायत मैदानावरती हा योग दिवस साजरा करण्यात आला.
भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका क्रीडा विभागाकडून 21 जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे. योग शिबिरात महानगरपालिका प्रशासक आयुक्त अजय वैद्य तसेच क्रीडा आयुक्त प्रणाली घुगे उपस्थित होते. भंडारा जिल्ह्यातील लाखणी शहरामध्ये पतंजली योग परिवाराद्वारे योग दिनानिमित्त रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. लाखनी येथील बस स्थानकावर मानव सेवा समितीच्या वतीने या रॅलीचं स्वागत करण्यात आलंय. पुण्याच्या इंदापूर शहरातील आय कॉलेजमध्ये जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवत योग प्राणायाम केला आहे. नवी मुंबईत 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाचा उत्साह पाहायला मिळतोय. NCC आणि भारतीय सैन्याने संयुक्तपणे सामूहिक योगाचे आयोजन केलं होतं.